नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय महाराष्ट्र माझा. सध्या मी एन सी सी भवन ते सायबर चौक या ठिकाणी जाणाऱ्या हायवेवरती उभा आहे. थोड्याच वेळापूर्वी कोल्हापुरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे सध्या या हायवेवरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलं असून या हायवेवरची वाहतूक ही एकतर्फी करण्यात आलेली आहे. मुसळधार पाऊस पडल्यामुळे हे चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर ही पुढची जी भिंत आहे ती शिवाजी विद्यापीठाची भिंत आहे आणि तुम्ही जर बघितलं तर शिवाजी विद्यापीठाच्या आतल्या भागातून त्या भिंतीपासून खरं तर मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडतंय आणि यामुळेच या महामार्गावरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय आणि वाहतूक तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने या ठिकाणी ठप्प झालेली आहे आणि जवळपास कमरे इतकं पाणी या महामार्गावरती साठलेलं आहे. मुसळधार झालेल्या पावसामुळे खरं तर हे पाणी या ठिकाणी आलेलं आहे.